आज mhahableshwar येथे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश पार पडला. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. आज mhahableshwar येथे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश पार पडला. यावेळेस पालकमंत्री शंभूराज देसाई, जिल्हा संघटक शरद कनसे, जिल्हाध्यक्ष रणजित भोसले व मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री eknath shinde म्हणाले, या तालुक्यातील राहिलेल्या विकास कामांना विकास निधी कमी पडू देणार नाही. कोणी कितीही अफवा पसरवल्या तरी ladaki bahin योजना बंद होणार नाही. येणाऱ्या नगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपण भगवा फडकवाल ही अपेक्षा करतो, असे सांगत पालकमंत्र्यांनी येथे विकास कामांवर लक्ष ठेवण्याच्या सूचना सुद्धा यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी केल्या.
यानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करतो सौ लक्ष्मी ताई मालुसरे यांनाही विनंती आहे, आपणही पुढे यायचं आहे. त्याचबरोबर ज्यांचा संपर्क प्रवेश होतोय त्यांचा नामोल्लेख मी या ठिकाणी करतोय. गणेश गायकवाड, विशाल गायकवाड, उपसरपंच भादे यांनाही माझी विनंती आहे. आदरणीय हर्षल तालवार, सोमनाथ गायकवाड, नितीन धुमाळ, रवींद्र जावळे तथा ज्यांना ज्यांचा नामोल्लेख झाला त्या मान्यवरांना माझी विनंती आहे, त्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्या शिवसैनिकांना विनंती आहे.
प्रवेश आले, फक्त प्रवेश आले.
या ठिकाणी मी आमंत्रित करतोय सन्माननीय प्रशांतजी चव्हाण, सन्माननीय कार्तिक जे जगताप, सन्माननीय सुनील खडावे सरपंच, सन्माननीय कार्तिक जगताप, सन्माननीय हनुमंत भोसले या सर्वांना माझी विनंती आहे, आपण एकेकाने पुढे यायचं आहे.
ज्यांचे प्रवेश आहेत त्यांनीच पुढे यायचंय. ज्यांचे प्रवेश आहेत त्यांनीच कृपया पुढे यायचंय.
ज्यांचे प्रवेश आहेत त्यांनीच पुढे.
की जय भवानी, जय शिवाजी. आज मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी आपले पहिलं घेतलं ना ते आपले कारंडे, हा सुभाष कारंडे आणि यशराज भोसले, संजय मोरे, अजित सकपाळ, लक्ष्मीताई मालुसरे आणि संजय हरिचंद्रराव मोरे. ए अजित सकपाळ तर आपलाच आहे.
संगीताताई गोंदकर, संगीताताई गोंदकर, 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 माझी उपनगराध्यक्ष.
संगीताताई गोंदकर, हा गोंदकर आणि बरीच नावं आहेत ती सगळी. या सगळ्यांचं मनापासून मी नावं वाचली ना मगाशी, गणेश वा नाव वाचली ना, सगळ्यांचं मी मनापासून आज शिवसेनेमध्ये स्वागत करतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि एवढंच सांगतो की तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास सार्थ करण्याचं काम हा तुमचा लाडका भाऊ eknath shinde केल्याशिवाय राहणार नाही.
लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊही आहेत आणि म्हणून जे काही या भागामध्ये विकासापासून वंचित काही गोष्टी आहेत, या विकासाला कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही खात्री देखील आपल्याला मी देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आपण माझं अडीच वर्षाचं मुख्यमंत्री काळातलं काम पाहिलेलं आहे आणि या राज्यामध्ये जे काही आपण काम केलं, या परिसरामध्ये देखील आपण या सातारा जिल्ह्यामध्ये झालेलं काम, mahabaleshwarमध्ये झालेलं काम, खाली तापोळ्यात झालेलं काम आपल्या समोर आहे. आणि म्हणून विकास प्रकल्प राबवण्याचं काम आपण केलं आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजना आपण केली. लाडक्या बहिणी इकडे आहेत. मी आपल्याला एवढंच सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या तरी ladaki bahin योजना कधीही बंद होणार नाही, बंद होणार नाही, बंद करू देणार नाही.
शंभर टक्के भाऊ पाठीशी आहे बहिणींच्या.
आणि लाडका भाऊ पण आता आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगतो की आता येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत, नगरपालिका, जिल्हा परिषदा, या सर्व इकडे नगरपालिका आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील ना, आणि त्यामुळे आपल्या या सर्व निवडणुकांमध्ये भगवा फडकवायचं काम आपल्याला करायचं आहे आणि आपण तो फडकवाल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. पालकमंत्री महोदय इकडे आहेत. पालकमंत्री महोदयांना एवढंच सांगतो, या भागामध्ये जिथं जिथं काही आपली विकासाची कामं करायची आहेत त्याच्यावर देखील बारीक आपलं लक्ष ठेवा. या ठिकाणी विकासाला चालना देण्याचं काम आपलं महायुती सरकार करत आहे आणि म्हणून असंच काम यापुढे देखील चालू ठेवूया. पुन्हा एकदा सर्व या ठिकाणी आलेला ज्यांचा प्रवेश झालाय त्या सर्व लाडक्या भावांचा, लाडक्या बहिणींचा मी स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला.